राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बदलापूरमध्ये काही दिवसापूर्वी ना एक छोट्या मुलीवरती अत्याचार करणारा एक नराधम akshay shinde याचा एन्काऊंटर झाला होता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मुंब्रा बायपासच्या रोडला पोलिसांच्या चकमकीमध्ये akshay shindeचा एन्काऊंटर झाला असं सांगण्यात आलं होतं. मी ज्या दिवशी हा एन्काऊंटर झाला त्या दिवशी एक व्हिडिओ बनवलेला, आपल्या चॅनलवरती तो अवेलेबल आहे, प्लीज जाऊन तो नक्की बघा. त्यावेळेचा मी ज्या दिवशी एन्काऊंटर झालेला त्या दिवशी सांगितलेलं आहे की हा एन्काऊंटर फेक आहे. akshay shindeनी जर त्या अशा प्रकारचं काही कृत्य केलं असेल, त्या लहान दोन चिमुकल्या मुलींचं, मी स्वतः त्या आंदोलनामध्ये होतो बदलापूर स्टेशनवरती असणाऱ्या, मी पूर्ण त्या क्राऊडमध्ये उभा राहून मी रिपोर्टिंग करत होतो, त्यामुळे त्या गोष्टीचं सेन्सेबल माझ्याकडे किती आहे ते मला माहिती आहे. त्या बदलापूरमध्ये मी 3 दिवस होतो ह्या घटनेचं हे करताना, रिपोर्टिंग करताना, त्याच्यामुळं पूर्ण सेन्स आहे माझ्याकडे आणि मला वाईट देखील वाटतं त्या गोष्टीचं. परंतु जो मेन आरोपी आहे, मुख्य आरोपी आहे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. पण akshay shindeचा एन्काऊंटर करून, एन्काऊंटर मी म्हणणार नाही, कारण आता akshay shindeचा एन्काऊंटर झाल्यानंतर जी समिती नेमण्यात आली होती या समितीने एक धक्कादायक अहवाल हायकोर्टामध्ये सबमिट केलेला आहे आणि त्या अहवालानुसार की akshay shindeचा एन्काऊंटर झालेला नाही तर त्याची हत्या झालेली आहे. आणि जे जे एन्काऊंटर करण्यामध्ये आरोपी पोलीस होते ह्या सगळ्या पोलिसांवरती आता FIR दाखल होणार आहे आणि या सगळ्यांवरती आता कारवाई होणार आहे. akshay shindeचा एन्काऊंटर करण्याच्या पाठीमागची गोष्ट तुम्हाला सांगतो. ज्या शाळा चालवत होती, व्यवस्थापक असतील, संचालक असतील, हे एका पक्षाचे अत्यंत जवळचे व्यक्ती आहेत आणि हे त्यावेळेला सांगितलेलं, यांच्यावरती कुठल्याही प्रकारची चौकशी देखील होणार नाही. यांना अजूनपर्यंत अटक झालेली तुम्ही ऐकले नसेल. ऐकलं का? शाळा संस्थापकांना अटक झाली, शाळा व्यवस्थापकांना अटक झाली, नाही झाली. त्यावेळेला प्रचंड प्रमाणामध्ये तीव्रता होती लोकांमध्ये, लोकांमध्ये रोष होता आणि काहीच दिवसामध्ये akshay shindeचा एन्काऊंटर करून टाकला आणि या प्रकरणाला जसं काय पूर्ण दाबून टाकलं आणि तसंच केलं, दाबलंच ना, हत्या झाली ना. काय होतं समोर, डोळ्यासमोर इलेक्शन होतं राज्याचं. ज्या नेत्यांनी लाडक्या बहिणीचं पैसे देऊन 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 जे मतं मागितली, इनडायरेक्टली असतील डायरेक्टली असतील, या लोकांनी हा एक माइंडसेट हे केला की आम्ही लाडक्या बहिणींवरती हात जोर कोण टाकणार त्याला आम्ही सुट्टी देत नाही, एन्काऊंटर केला. मी त्या दिवशी बोललेलो, akshay shindeचा जर इतक्या घाईघाईमध्ये तुम्ही एन्काऊंटर करून त्या चिमुकल्यांना जर न्याय द्यायचा असं तुम्हाला वाटत असेल की तुम्ही प्रयत्न केला, तर मग हे अक्षता म्हात्रे जी आमची ताई आहे, जे शिळफाट्यामध्ये एका मंदिरामध्ये तिच्यावरती लैंगिक प्रसंग हे करून, अत्याचार, बलात्कार करून, रेप करून तिची हत्या करण्यात आली होती. दुसरी आमची बहीण इकडे यशस्वी शिंदे उरणला, हिच्या मारेकऱ्यांना आजपर्यंत तुम्ही का नाही एन्काउंटर केला? हिच्या मारेकऱ्यांची अजूनपर्यंत तुम्ही का नाही त्यांना संपवलं? आजपर्यंत त्यांना का बिर्याणा तुम्ही घालताय जेलमध्ये? ह्यांचं तुमचं काही लागे संबंधित का? akshay शिंदेचं तुमचं काही लागे संबंध नव्हतं का? की akshay शिंदेची एक तर चूक झालीच असेल, त्यांनी चिमुकल्यावरून ते हात टाकला ती, त्यानंतर तपासामध्ये तो अहो आहे ना, हायकोर्ट सुप्रीम कोर्ट बसलेला आहे ना, ज्या केसमध्ये तुम्ही तत्परता दाखवायची ते केस तर तुम्ही करत नाही. akshay शिंदेचं एन्काउंटर यासाठी झाला का की डोळ्यासमोर इलेक्शन होतं म्हणून? कारण आता जे अहवाल समितीने दिलेला आहे त्या समितीने अहवालात सांगितलं आहे की ज्या बंदुकीने akshay शिंदेनी गोळी मारली असं पोलिसांनी सांगितलं, त्या बंदुकीवरती akshay शिंदेचे फिंगरप्रिंट्स आम्हाला सापडले नाही आहेत. आणि हा काय सगळा जो बनाव केलेला आहे किंवा जे काय पोलिसांनी स्टोरी सांगितली, वेगवेगळ्या पोलिसांची वेगवेगळ्या ठिकाणी चौकशी झाली आणि या चौकशांमध्ये तारतम्य कुणामध्येच नव्हतं. हा एक वेगळा सांगायचा, तो एक वेगळा सांगायचा, हे एक वेगळा सांगायचं. आणि त्याच्यानंतर संशय वाढला आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेला लॅबची टेस्टिंग आले ह्या सगळ्या फिंगरप्रिंटच्या वगैरे, त्याच्यानंतर असं समजलं की akshay शिंदेचे फिंगरप्रिंटच नाही आहेत त्या ट्रिगरवरती. मग तुम्ही जाहीर करून टाका akshay शिंदेचा एन्काउंटर नाही आणि akshay शिंदेची ही हत्या आहे आणि ह्या हत्येमध्ये जे जे सहभागी असतील त्यांच्यावरती देखील चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे, असं असीम सरोदे देखील काल बोलले होते. ज्या ज्या लोकांनी या गोष्टीचं समर्थन केलं होतं मंत्र्यांनी, ज्या ज्या गोष्टींनी या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी तर असं सांगितलं होतं की ज्या पोलिसांना आम्ही बंदुकी दिल्या होत्या ते काय आम्ही दिवाळीत छोट्या मुलांना खेळण्यासारख्या बंदूक आहेत का, त्याचा वापर कधी करायचे? मग शिंदेसाहेब आता समितीने जो काय अहवाल दिलेला आहे की akshay शिंदेचा एन्काउंटर झाला, akshay शिंदेची हत्या झालेली आहे, मग या अहवालाबद्दल तुमचं काय मत आहे? तुमच्यावरती देखील मग या गोष्टीबद्दल चौकशी झाली पाहिजे, तुम्ही देखील या गोष्टीचा आदेश दिले होता. आणि खरं सांगू, पोलीस हे खरं सांगतो, पोलिसांचा याच्यामध्ये काही रोल नसतो कुठल्याही केसमध्ये. पोलीस तर मध्ये मध्ये अडकलेत, खाली पब्लिक, वरती हे नेतेगिरी आणि मध्ये पोलीस प्रशासन. पब्लिक खालून दबाव टाकतं, वरून नेतेगिरी दबाव टाकतात, मध्ये अडकतात पोलीस. आता ह्या एन्काउंटरमध्ये ज्या ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या ज्या नेत्यांनी यांना फोन करून एन्काउंटर करा म्हणून सांगितलं असेल ते तर आता सेफली आले, त्यांचं तर याच्यामध्ये नावच नाही कुठं. परंतु बिचारे ज्यांनी हिंमत करून त्या akshay शिंदेला मारला आता ते अडकले, त्यांचं परिवाराचं काय झालं? मग असेच झाले ना आमचे Pradeep Sharma, encounter specialist Pradeep Sharma, किती एन्काउंटर केले त्यांनी, आज कुठे आहेत ते? मग ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये बाहेर पडतात. आणि ज्या व्यक्तीचं, ज्या आईचा मुलगा तुम्ही मारला फेक एन्काउंटर करून, त्या अहो तुम्ही त्याला फासावर लटकवायला पाहिजे होतं, फासावर चढवायला पाहिजे होतं.
तुम्ही 3 महिन्यात 90 दिवसामध्ये तुम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून त्या केसचा पूर्ण उजागर करा, पुरावे द्या, न्यायालयाला तुम्ही मागणी करा की फासावर लटकावा, फासावर लटकू द्या जर कोण अशा प्रकारचा गुन्हेगार असेल तर. पण कुणाला तरी वाचवण्यासाठी तुम्ही त्याला जर संपवून जर तुम्ही ती चौकशी बंद करत असाल, आजपर्यंत त्या संस्थाचालकाला आणि ती शाळा चालवणाऱ्याला आणि व्यवस्थापकाला अजूनपर्यंत अटक झाली असं आम्ही ऐकलं नाही. अहो, आमच्या संतोष अण्णा देशमुखांचा एक आरोपी अजून फरार आहे, त्याला तुम्ही पकडू नाही शकलात. ह्याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक देवाणघेवाण झालेले असताना अजून तुम्ही ईडी नाही लावली, ईडीची एंट्री नाही झाली, अजून ईडीला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्टच वाटत नाही आहे की आम्ही त्या ठिकाणी जाऊन चौकशी करावी. की 10 वर्षापूर्वी म्हणा किंवा अहो 20 वर्ष पकडा ना, किती वर्षे ना, 1995मध्ये मला वाटते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या घरी हा व्यक्ती काम करत होता, वाल्मिक कराड. इतक्या वर्षामध्ये 1500 कोटी रुपयाची संपत्ती कशी का उभे केलं कुठल्याही राजकारणी नसताना, कुठल्याही बिझनेसमॅन नसताना? मग हे पैसे वाल्मिक कराडचे इतके आणखी कोणाचे, ते चौकशी करायला नको ईडीने. परंतु ईडीला त्या ठिकाणी इंटरेस्ट दिसत नाही, जेणेकरून ईडीला इंटरेस्ट दिसत नाही म्हणण्यापेक्षा ह्या सगळ्या नेते मंडळींना त्या ठिकाणी इंटरेस्ट दिसत नाही, कारण या सगळ्यांचे लागेबंदे आहेत आणि सगळ्यांचे हात एकमेकांसोबत जोडलेले आहेत, म्हणजे भले डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली तुम्ही काही म्हणा. आणि जशा पद्धतीनं अक्षय शिंदेंचा तुम्ही एन्काउंटर केला, फेक एन्काउंटर केला, फेकच म्हणू शकतो ते, मी नाही बोलत आता, समिती बोलते. या अक्षय शिंदेंच्या एन्काउंटरमध्ये जे अधिकारी असतील ते तर दोषी सापडतीलच आता, परंतु अधिकाऱ्यांपेक्षाही जास्त महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या ज्या लोकांनी हा एन्काउंटर करण्यासाठी आदेश दिले होते त्या नेत्यांवरती देखील चौकशी झाली पाहिजे आणि त्या नेत्यांवरती देखील कारवाई झाली पाहिजे. पण कोण करणार? इथे चोरच पोलीस आणि पोलीसच चोर आहे. चोर आणि पोलीस एकच आहे, दोघं दोन्ही रोल एकच प्ले करतायत, त्यामुळं करणार तरी कोण? अक्षय शिंदेंचा फेक एन्काउंटर आहे हा समितीचा अहवाल आहे, हा तुम्हाला पटतो का? आणि अक्षय शिंदेंचा जर फेक एन्काउंटर असेल तर या केसमध्ये कोण कोण जे नेते असतील ज्यांनी हे आदेश दिले आणि जे पोलीस अधिकारी असेल त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे का? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.